एका वडापावच्या दुकानावर एक माणूस रोज येऊन फुकट वडापाव खाऊन जायचा. वडापावच्या मालकाला ते रोज कळायचं. एक दिवशी तिथे असणाऱ्या एका नोकराच्या लक्षात ती गोष्ट आली. त्या नोकराने मालकाला ती गोष्ट लक्षात आणून दिली, तर मालक त्याला म्हणाला की ती गोष्ट मला माहिती आहे ऑलरेडी. नोकराने प्रश्न विचारला की अरे असं का? तर मालक म्हणाला की तो रोज गर्दीचा फायदा घेऊन पैसे न देता निघून जातो, बरोबर? नोकर म्हणला हा बरोबर. मालक म्हटला की एक काम कर, तू कधीतरी त्याच्या मागून जा आणि पाहत की तो काय करतो ते. नोकराने हेच केलं. नोकराने तो वडापाव चोरून घेऊन गेल्यानंतर त्याने तो वडापाव खाल्ला आणि वडापाव खाल्ल्यानंतर मंदिराच्या समोर बसून त्याने प्रार्थना केली की देवा, अशीच गर्दी असू दे, मला म्हणजे रोज फुकट वडापाव मिळेल. <laughs> म्हणण्याचा उद्देश आणि सांगण्याची गोष्ट अशी आहे की तुम्ही जर कोणते सक्सेस प्राप्त करता तर त्या सक्सेस मागे कोणाची तरी नकळत दुवा नक्की असते. बस, तुर्तास एवढंच. नमस्कार.